नमस्कार मित्रांनो, Aarya Academy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण एक अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. तुम्ही जर या चॅनलवर नसाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा कशी आहे ही अपडेट. लाडकी बहीण योजनेसाठी पात्र व्हायचे असेल तर लवकर करा हे काम, तरच मिळणार 4500 रुपये. तर बघा तुमचं कोणतं काम आहे महिलांसाठी. राज्य सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यातील महिलांचा चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. राज्यभरातील लाखो महिलांनी या योजनेसाठी आपला अर्ज दाखल केलेला आहे. तर पुढे बघा, यातील काही महिलांना या योजनेचे पहिले हप्ते म्हणजे 3000 रुपये मिळालेले आहेत. मात्र अद्याप काही महिलांच्या बँकेत पैसे जमा झाले नाहीत. या महिलांना आगामी काळात जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा 3 महिन्याचे 4500 रुपये जमा होणार आहेत. परंतु यासाठी कोण पात्र ठरणार आहे आणि हे 4500 रुपये खात्यात जमा करण्यासाठी महिलांना काय प्रोसेस करावी लागणार आहे हे जाणून घेऊया लाडकी बहीण योजना. तर पुढे बघू मित्रांनो, यामध्ये सर्वप्रथम म्हणजे आपल्या महिलांनी 31 जुलैनंतर आणि ऑगस्ट पूर्वी योजनेचा अर्ज केला आहे त्यांच्या खात्यात सप्टेंबर महिन्यामध्ये 4000 रुपये 4500 रुपये जमा होणार आहेत. काही महिलांनी या योजनेसाठी अर्ज दाखल केलेले आहेत, मात्र काही अर्जदारांची कागदपत्रे नीट अपलोड केलेले नाहीत. ही कागदपत्रे धूसर असल्याचे स्पष्ट दिसत नाही. तसेच काहींनी स्वतःचा आधार नंबर आणि बँक खाते क्रमांक चुकीचा टाकलेला आहे, त्यामुळे त्यांचे पैसे मिळालेले नाही. अशा महिलांना सरकारने पुन्हा रिसबमिटचा पर्याय दिलेला आहे. त्यामुळे आता या महिलांनी पुन्हा फॉर्म भरून सबमिट करायचे आहे. हा अर्ज मंजूर झाल्यानंतर तुम्हाला या योजनेची येत्या सप्टेंबर महिन्यात म्हणजे येत्या सप्टेंबर महिन्यामध्ये 4500 रुपये मिळू शकतात. त्यामुळे ज्या महिलांच्या अर्जात दुरुस्ती करायची आहे त्यांनी ऑगस्ट म्हणजे 31 ऑगस्ट पर्यंत हे काम पूर्ण करावे लागणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत अधिक माहितीसाठी महिला व बालविकास मंत्रालयाने 191 टोल फ्री क्रमांक जारी केलेला आहे. यावर तुम्ही संपर्क साधून तुम्ही योजनेच्या अधिक माहिती आणि प्रोसेस जाणून घेऊ शकता. तर आदिती तटकरे हे मॅडम आहेत, यांनी काय म्हटलेले आहे बघा लाडकी बहीण योजनेबाबत.
आदिती तटकरे म्हणाले की लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील निधी वितरणाचा कार्यक्रम नागपूरमध्ये होणार आहे. या कार्यक्रमाच्या महिलांनी 1 ऑगस्टपासून या योजनेत अर्ज केलेला आहे, त्यांना पैसे मिळणार आहे. सध्या ऑगस्ट महिन्याच्या अर्जाची छाननी सुरू आहे. तसेच दुसऱ्या टप्प्यात म्हणजे 45 ते 50 लाख महिलांना पैसे मिळणार आहे, असे माध्यमांशी बोलताना आदिती तटकरे यांनी म्हटलेले आहे. तर पुढे पाहू तर लाडकी बहीण योजनेसाठी ते म्हणाले, महिलांनी अजून अर्ज करावेत, त्यांना नक्की पैसे मिळणार असल्याचे ते म्हणत होते. 31 ऑगस्टपर्यंत अर्जाची मुदत आहे, परंतु आम्ही परत वाढवून देऊ असेही ते म्हणाले. जोवर शेवटचा अर्ज देत नाही तेव्हापर्यंत ही योजना चालूच राहणार आहे. सरकारने सर्व महिलांनी या योजनेचा अर्ज करावा, तर पुढचा टप्पा 1 सप्टेंबरपासून वितरण चालू होणार आहे, असे ते म्हणाले आहे. म्हणजे महिलांच्या खात्यात दुसऱ्या टप्प्याचे पैसे 1 सप्टेंबरपासून सुरू होऊ लागणार आहेत. म्हणजे तुमचे 1 सप्टेंबरपासून हे दुसऱ्या टप्प्याचे पैसे लवकरात लवकर येणार आहेत, असे हे मॅडम आदिती तटकरे या मॅडमने म्हटलेले आहे. तर महिलांसाठी एक कायदा केलेला आहे, म्हणजे समिती स्थापन केली आहे. तसेच राज्यात होणाऱ्या महिला व होणाऱ्या अत्याचार विरोधात एक विशेष समिती स्थापन करण्याबाबत आज मंत्रिमंडळाची बैठक चर्चा झाली असून या प्रकरणात आरोपी सुटला जाऊ नये यासाठी प्रयत्न करण्यात येणार असल्याचे देखील माहिती यामध्ये दिलेली आहे. तर अशी होती मित्रांनो अत्यंत महत्त्वाची अपडेट. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.